शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का, कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कधी वाढणार आणि कशामुळे वाढणार आणि जागतिक कांदा बाजारपेठ गमवण्याची गॅरंटी, त्या संदर्भातील हा महत्त्वाचा लेख, महत्त्वाची अपडेट आताच्या क्षणाची आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघावा आणि जागतिक बाजारपेठेमध्ये कशी परिस्थिती भारताची आहे आणि मोदी की गॅरंटी हे भाषणा भाजपचे घोषवाक्य आहे <clears throat> होते आणि ते या ठिकाणी कशा प्रकारचं काम करत आहे त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच <clears throat> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. काय महत्त्वाची अपडेट, काय महत्त्वाची घडामोड आहे त्या संदर्भातील संपूर्णपणे जाणून घेत आहोत. स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता, जागतिक कांदा बाजारपेठ गमवण्याची गॅरंटी. कांद्याची मागणी गेल्या दीड वर्षापासून वाढलेली असताना केंद्र सरकारने निर्यात वाढण्याऐवजी निर्यात शुल्क वाढवले. या संदर्भात ताजी आकडेवारी लोकसत्ता दत्ता जाधव यांच्याकडे आली आहे. आणि या ठिकाणी केंद्र सरकारने ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये कांद्याला प्रति क्विंटल सेहेचाळीस हजार पाचशे क्वि रुपये पाचशे पन्नास डॉलर निर्यात मूल्य लागू केले. त्यामुळे चाळीस टक्के म्हणजेच अठरा हजार चारशे चाळीस रुपये निर्यात कर. शिवाय निर्यातीसाठी बंदरापर्यंत कांदा पोहोचण्याचा खर्च प्रतिटन सहा हजार रुपये आहे. त्यामुळे नाशिकमधून कांदा बंदरावर जो जाईपर्यंत तो प्रति क्विंटल सुमारे सत्तर ते ऐंशी हजार आठशे ते नऊशे डॉलर रुपयापर्यंत जातो. दुसरीकडे पाकिस्तान, इजिप्त, तुर्की आणि इराणचा कांदा जागतिक बाजारात या ठिकाणी एक्केचाळीस बेचाळीस हजार रुपये सुमारे पाचशे डॉलर प्रति टन दराने उपलब्ध आहे. यावर या यास्तव भारतीय कांद्याला जागतिक बाजारात मागणी नाही. गतवर्षी देशात तीनशे तीनशे लाख टन कांदा उत्पादन झाले आहे. एकट्या महाराष्ट्रातील रब्बी हंगामात साठ लाख टन उत्पादन झाले. देशाची कांद्याची वार्षिक सर गरज सरासरी एकशे सत्तर लाख टन असते. देशाची सद्यस्थितीत कांद्याची गरज दोनशे दोनशे लाख टन धरली तरी शंभर लाख टन कांदा भारतातून पडून राहिला आहे, असे प्रथमदर्शनीय दिसून येते आहे. भारत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कांद्याची वाढती मागणी पाहता हा कांदा निर्यात केला तर आपण इतर देशांना मागे टाकू शकतो. कांद्याची देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारातील बाजारपेठेतील दर पाहता भारतात कांद्याला चार ते पाच हजार रुपये प्रति टन हमीभाव देणे सरकारला परवडणारे आहे. मात्र चाळीस टक्के निर्यात शुल्कामुळे या ठिकाणी बघितलं कांदा उत्पादक शेतकरी नागवला गेला आहे. स्वतंत्र भारत पक्षाचे अनिल घनवट सांगतात, कांद्याला कांद्याचा प्रति किलो उत्पादन खर्च पंधरा रुपये आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यात कांद्याची घाऊक विक्री पंधरा रुपयाच्याच आसपास असते. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च निघत नाही. आणि या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना कांद्याला रुपये प्रति किलो या ठिकाणी बघितलं तर तीस ते पस्तीस रुपये दर मिळणं आवश्यक आहे, तर ग्राहकांना तो चाळीस ते या ठिकाणी पंचेचाळीस रुपये किलो दराने विकला गेला पाहिजे. विंचूरचे कांदा निर्यातदार आतिश बारोटे सांगतात, देशातील निर्यात होणाऱ्या कोणत्याही वस्तू अथवा उत्पादनावर चाळीस टक्के निर्यात कर आहे हे सरकारने सांगावे. मोठ्या कष्टाने कमावलेली जागतिक बाजारपेठ भारताने हातून गेली आहे. लोकसभा दोन हजार या ठिकाणी बघितलं चोवीस या सार्वत्रिक निवडणुकीत मोदी की गॅरंटी हे भाजपचे घोषवाक्य होते. गेल्या दहा वर्षातील कृषीमंत्री कोण आहे हे गुगलवर शोधल्याशिवाय सांगता येणार नाही, अशी माहिती मंत्रिमंडळाची आणि कृषीमंत्र्याची लोकप्रियता, तीन कृषी कायदे आणण्याची व मागे घेण्याची श्रेयसी मोदींचेच. त्यामुळे कांदा निर्यातीवर निर्यात जिजिया कर म्हणजे मोदींची गॅरंटी म्हणावी लागेल. त्यामुळेच जागतिक कांदा बाजारपेठ भारतातून हातातून चालली आहे.